नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला खूप महत्त्वाची बातमी सांगणार आहे. एक नवीन योजना सुरू झालेली आहे. त्या योजनेचं नाव आहे अमृत योजना. म्हणजे या योजनेमध्ये असं सांगितलं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी टायपिंग केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत 6500 रुपये, ते बी ताबडतोब. तुम्ही जर फॉर्म आत्ताच भरला तर आत्ताच तुम्हाला 6500 रुपये लगेच तुमच्या बँक खात्यात जमा होईल, लगेच तुम्हाला ते मिळून जातील. या संदर्भात ही योजना स्पष्टपणे तुम्हाला सांगितलेली आहे. ह्या योजनेचा तुम्हाला हा एक फायदा तर आहेच. आणखीन या योजनेविषयी जाणून घेण्यासाठी यासाठी काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागते, काय काय लागत आहे ते सर्व मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला काहीही अडचण आली नाही पाहिजे फॉर्म भरण्यासाठी. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. ही वेबसाईटची लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्ही या डिस्क्रिप्शनवर त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवरती लगेच पोहोचाल. इथे गेल्यानंतर यामध्ये दिलेलं आहे योजना, या योजनेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला भरपूर प्रकारच्या या ठिकाणी योजना दिसून जातील. यामध्ये दिलेला ऑप्शन आहे शासकीय संघटन टंकलेखन परीक्षा, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. ही माहिती व्यवस्थित वाचून, व्यवस्थित या माहितीचा स्क्रीनशॉट घेऊन, व्यवस्थित ही माहिती वाचून तुम्ही हा नंतर अर्ज भरून घ्यायचा आहे. तसेच लाभार्थ्याची पात्रता काय आहे, लक्ष्यगट काय आहे, हे पूर्ण या फॉर्ममध्ये तुम्हाला दिलेलं आहे. ते तुम्ही सविस्तर वाचून हा अर्ज करायचा आहे. अर्जाची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगणारच आहे. या ठिकाणी दिलेलं आहे की तुम्हाला यामध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे. आता जिथे तुमची टायपिंग झालेली आहे त्या संस्थेकडून तुमचं प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, पण तुम्ही या अगोदर ह्या माहितीचा पूर्णपणे स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित वाचता येईल. आता यामध्ये असं सांगितलं आहे की लाभार्थीची अर्ज करण्याची पद्धत काय आहे, तर ती पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि लाभ पण काय काय आहेत हे बी यामध्ये दाखवलेलं आहे. या पण स्पष्टपणे यामध्ये बी लिहिलेलं आहे की तुम्हाला लाभ काय काय भेटणार आहेत. GB typing असेल, GGC computer typing असेल, मराठी असेल, हिंदी असेल, ती प्रतिशब्द 30 प्रतिशब्द मिनिट, जे काही तुमची स्पीड असेल ती 40, 50, 60 सगळ्या प्रकारचे प्रतिनिधी यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. 6500 रुपये या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहेत. याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्यवस्थित ही माहिती तुम्ही वाचायची आहे आणि हे पूर्ण वाचून आता तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी काय गोष्टी व्यवस्थित वाचून घ्याव्या लागतील, तर यामध्ये दोन प्रकारचे घोषणापत्र आहेत. एक उमेदवाराचं स्वघोषणापत्र, या स्वघोषणापत्रामध्ये तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे, तुमचं नाव, वडिलांचं नाव पूर्णपणे फिलअप करून टाकायचं आहे. पूर्णपणे माहिती तुम्हाला या पत्रामध्ये लिहायची आहे. त्यानंतर संस्थे चालवण्याचे घोषणापत्र, ज्या संस्थेमध्ये तुम्ही टायपिंग केलेली आहे त्या संस्थेचं पूर्ण घोषणापत्र या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी बी तुम्हाला पूर्ण माहिती भरायची आहे.
आता या ठिकाणी हे दोन्ही फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून व्यवस्थित लिहून टाकायचे आहे. त्यानंतर अर्ज करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज करा यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारच्या वेबसाईटवरती येताल. आता या ठिकाणी तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड विचारेल, पण आपण फर्स्ट टाईम आलो त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम ID आणि पासवर्ड तयार करावा लागेल. त्यामुळे आपण सरळ सरळ क्रिएट ॲन अकाउंटवरती क्लिक करून अकाउंट नवीन बनवायला सुरुवात करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर ही जी माहिती येईल ती ती त्यावरती टिक करायची आहे आणि पुढची प्रोसेस करायची आहे. आता तुम्हाला आधार नंबर विचारेल आणि तुमचा मोबाईल नंबर विचारेल. या ठिकाणी दोन्ही फिलअप करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय पूर्णपणे झाल्यानंतर तुमचं नाव, जन्मतारीख सगळं या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला I agree करून कन्फर्म आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता त्यावरती क्लिक केल्यानंतर पुढचं पेज येईल की त्यावर तुम्हाला ईमेल ID आणि तुमचा जिल्हा, तालुका जे पण आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी तुमचं गाव कोणतं आहे ते निवडायचं आहे. नंतर तुमचा धर्म कोणता आहे तो निवडायचा आहे आणि तुम्ही कोणत्या कास्टचे आहात, म्हणजे तुमची जात कोणती आहे ते पण या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला साइन अप बटन दिसेल, त्यावरती तुम्ही ती क्लिक करायचं आहे. जो या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID तुम्ही टाकलेला आहे त्या ठिकाणी त्या ईमेलवरती तुम्हाला एक OTP येऊन जाईल. तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. जो पण OTP तुम्हाला ईमेलवरती येऊन जाईल तो OTP घ्यायचा आणि या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं ते अकाउंट सक्सेसफुली क्रिएट होऊन जाईल. आता आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि या ठिकाणी लॉग इनचा पासवर्ड तुम्हाला तो पण ईमेल IDवर येऊन जाईल. त्या ठिकाणी तो ईमेल IDवर पाहून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. ते दोन्ही पण टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाईल तुमचा नवीन पासवर्ड तयार करण्यासाठी. तर तुम्हाला या ठिकाणी नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पूर्ण तुमचा पासवर्ड टाकल्यानंतर तो पासवर्ड चेंज झाला असं तुम्हाला कळवण्यात येईल. नंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी पाहिले गेलं तर पूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरवायची आहे. या ठिकाणी तुमच्या वडिलाचं नाव, आईचं नाव आणि या ठिकाणी तुमचा दुसरा जर मोबाईल नंबर असेल तो पण यामध्ये टाकायचा आहे. तुमचं ब्लड ग्रुप, तुम्ही मॅरिड आहात का नाहीत का सिंगल आहात हे पण यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे जशी माहिती यामध्ये दिली आहे तशी तुम्हाला यामध्ये द्यायची आहे. पूर्ण माहिती व्यवस्थित आणि खरी खरी पूर्ण माहिती टाकायची आहे. आता हे पूर्णपणे टाकून तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता जो पण तुमचा ॲड्रेस आहे तो परमनंटली ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे आणि करंट ॲड्रेस बी लगेच ताबडतोब येऊन जाईल, जो तुम्ही प्रॉम्प्ट ॲड्रेस टाकलेला आहे तोच. आणि नंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. आता या प्रकारे आपली पूर्ण माहिती सेव्ह झालेली आहे. आता आपल्याला मेन म्हणजे अर्ज करायचा आहे. आता पूर्ण झाल्यानंतर स्कीम नावाचं एक बटन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ज्या पण अमृत योजना आहेत त्या पूर्ण अमृत प्रकारच्या योजना पूर्ण या ठिकाणी येऊन जातील. तर यामध्ये जी टायपिंगची योजना आहे त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा ऑप्शन आहे अमृत MSEC GCC, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला त्यामध्ये पहिलं ऑप्शन क्लिक करायचं आहे GCC TBC. आता या ठिकाणी पूर्ण माहिती येऊन जाईल की ही तारीख, याची शेवटची तारीख काय आहे. या ठिकाणी सर्व पूर्णपणे व्यवस्थित वाचून घ्या आणि अप्लाय बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा काहीतरी असा इंटरफेस येऊन जाईल. आता ज्या काही सूचना आहेत त्याच्यावर टिक करायचं आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता हे तुमचं एक हॉल तिकीट येणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही एक्झाम दिली होती त्या हॉल तिकीटची पूर्ण माहिती यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आता या ठिकाणी बँकची इन्फॉर्मेशन येईल. या ठिकाणी तुम्हाला बँकची इन्फॉर्मेशन पूर्ण टाकायची आहे. IFSC code टाकायचा आहे. अकाउंट नंबर परत एकदा टाकायचा आहे. बँकेचं नाव काय आहे आणि ब्रांच कोणती आहे ते टाकायचं आहे आणि नंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. नंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन येईल डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. आता या ठिकाणी डॉक्युमेंट विचारला आहे, सो घोषणापत्र मी जे तुम्हाला पहिले सांगितलं होतं ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि 2 नंबरचं आहे इन्स्टिट्यूटचं, ते पण तुम्हाला मी सांगितलं आहे, ते पण या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता जे पण तुमचं पास झालेलं सर्टिफिकेट आहे ते पण इथे अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक एक डॉक्युमेंट पाहून वाचून तेच डॉक्युमेंट त्याच ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर बँकचं पासबुकचा फोटो बी या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि तुमचं एज्युकेशन सर्टिफिकेट आणि त्यासोबतच तुमचा फोटो आणि आधार कार्ड आणि सिग्नेचर आणि डोमेसाईल सर्टिफिकेट अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी तुम्हाला खाली जी माहिती दिली आहे त्याच्यावर टिक करायची आहे आणि या ठिकाणी जी पण माहिती तुम्ही यामध्ये भरली आहे ती व्यवस्थित वाचायची आहे. आता यामध्ये असं बी सांगितलं आहे, खाली दिलेलं आहे की सगळे कागदपत्राची ओरिजिनल कॉपी तुम्हाला सील करून पाठवायची आहे. या पत्त्यावरती तुम्हाला हे पाठवायचं आहे. त्यासोबतच फॉर्म भरायची प्रिंट पण यासोबत तुम्हाला पाठवायची आहे. त्यानंतर तुम्ही हे थोडंसं तुम्ही वाचून बी घेऊ शकता, यामध्ये आणखीन काय काय आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. याची प्रिंट काढून कागदपत्र जोडून हा फॉर्म आणि हे प्रिंट सगळं या ॲड्रेसमध्ये तुम्हाला पाठवून द्यायचं आहे. तर अशाच प्रकारची ही योजना आहे, अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. मी तुम्हाला व्यवस्थित तो सांगितलेला बी आहे. तुम्ही हा व्यवस्थित वाचून व्यवस्थित भरून ठेवायचा आहे आणि पाठवायचा आहे, तरच तुम्हाला 6,500 रुपये या फॉर्मचे मिळून जातील. अशा प्रकारे हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लोकांना बी तुम्ही बाकीच्यांना बी शेअर करू शकता आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ही माहिती बी तुमच्याकडे सेव्ह राहील. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या योजनेसोबत.